धम्म परिषदेच्या माध्यमातून भारत बौद्धमय करण्याचा प्रयत्न. मोहोळ येथे बौद्धमय भारत निर्माण अभियान अंतर्गत धम्म परिषदेला उत्स्फूर्त प्रतिसाद.
आणि मग बाबासाहेब आंबेडकरांची ही संस्था दोन हजार सतरा दोन हजार अठरा मग आम्ही हिला बाहेर काढलं, कोर्ट कचऱ्यातून बाहेर काढलं.
विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चार मे एकोणीसशे पंचावन्न रोजी भारतीय बौद्ध महासभा संस्थेची निर्मिती धम्मविचार जनमानसात रुजवून भारत बौद्धमय झाला पाहिजे या संकल्पनेला वास्तुरूप देण्यासाठी आज देशभर प्रयत्न करत असल्याचे मत राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी व्यक्त केले.
आणि बाबासाहेबांनी ज्या मंचकावरनं या संस्थेचं निर्माण केलं होतं, वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट, ते एकोणीशे चोपन्न साली बाबासाहेब गेले होते. सत्तावीस देशांचं संघटन होतं त्यावेळेस, बौद्ध देशांचं संघटन वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट. त्या सत्तावीस देशांच्या परिषदेतून बाबासाहेब भारत भारतात आले आणि बाबासाहेबांच्या लक्षात आलं की सत्तावीस देश बौद्धांचे आज एकमेकांना सहकार्य करायला तयार आहेत, त्यात भारताचं एकही प्रतिनिधित्व नाही.
बौद्धमय भारत निर्माण अभियान अंतर्गत धम्म परिषद शनिवारी दिनांक दहा रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच पर्यंत नागप्पा गाटोळे मंगल कार्यालय मोहोळ येथे घेण्यात आले. प्रसंगी ते बोलत होते. उद्घाटन राज्य अध्यक्ष दिनेश हनुमंते यांच्या हस्ते.
आणि म्हणून भारतातले बौद्ध जर जगातल्या बौद्धांसोबत जोडायचे असतील तर आम्हाला भारतामध्ये बौद्धांची एक संस्था उभं करणं गरजेचं आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर जिल्हाध्यक्ष राजश्री गायकवाड, प्रमुख उपस्थिती उद्योजक राजू खरे, राष्ट्रीय कोषाध्यक्ष शशिकांत जाधव, राज्य संघटक Vaibhav Dhabadge, Akash Gajgate यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
बघा, हे नाव जे वर लिहिलंय the Buddhist Society of India, हे नाव आम्हाला एवढं माहिती नाही, पण खालचं नाव
भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत भारत बौद्धमय भारत निर्माण अभियान अंतर्गत धम्म परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्य स्मारकापासून मोहोळ नगर परिषद ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कुरुल रोड नागप्पा गाटोळे मंगल कार्याकडे समता सैनिक बनती राज्याध्यक्ष दिनेश हनुमंते यांच्यामध्ये ओपन फोर व्हीलर गाडीमध्ये तर धम्मसेवक अनुया पायी तीन किलोमीटर अंतर जग में बुद्ध का नाम है यही भारत की शान है रॅली घोषणा देत कार्यक्रमस्थळी आगमन झाले. या रॅलीस उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून आला. बुद्ध वंदनेने कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी धम्मसेवक शशिकांत ठोकळे, दीपक आठवले, बाळासाहेब जाधव, पंकज नागटिळक, हनुमंत यादव, तालुकाध्यक्ष प्रवीण साळवे, विहार समन्वयक चंद्रशेखर जगताप, धम्मसेवक अनु अनुया उपस्थित होते.
या सोलापूर जिल्ह्याच्या अध्यक्षा, कार्यक्रमाचे अध्यक्षा राजश्रीताई गायकवाड, मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचं ज्यांनी उद्घाटन केलं ते दिनेश हनुमंतेजी, वैभव धबडगेजी, माझे सहकारी भरत शेळकेजी, मंचावर उपस्थित आजच्या क्रमाचं कार्यक्रमाचे विशेष अतिथी खरे सर आणि मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, इथं उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या मातांना, बंधूंना आणि भगिनींना राजरत्न आंबेडकरचा मानाचा जय भीम. आज आपण बौद्ध धम्म परिषदेसाठी इकडे या ठिकाणी जमलेलो आहोत. बऱ्याच लोकांनी भाषण, कारण मला वाटतं आज ऑगस्ट दहा तारीख आहे, सप्टेंबर किंवा ऑक्टोबर एक दोन महिन्यातच इलेक्शन्स लागणार आहेत, त्यामुळे थोडंसं राजकीय वातावरण आजच्या धम्म परिषदेतही बघायला मिळालं. प्रत्येकानं थोडंसं राजकीय स्वरूपाचं भाषण केलं आणि म्हणून मी आज जी भूमिका आम्ही घ्यायला जाणार आहोत त्यामागचं कारण काय हे सांगण्यापूर्वी मी तुम्हाला थोडासा माझा प्रवास या चळवळीचा कसा सुरू झाला ते सांगायचा प्रयत्न करतो. दोन हजार दहाला मी M B A pass out झालो, दोन हजार दहाला. आणि त्याच नंतर मग माझ्या वडिलांनी मला ज्यावेळेस मी पीएचडीची सुरुवात, अभ्यासाची सुरुवात करत होतो, त्यावेळेस मग माझ्या वडिलांनी सांगितलं की पीएचडी करायची असेल तर मग बाबासाहेबांचा एखादा विषय घेऊन त्यामध्ये पीएचडी करा. आणि मग त्यांनी मला बाबासाहेबांची पुस्तकं आणून द्यायला सुरू केली. ती वाचणं सुरू झालं आणि त्यातच लक्षात आलं की माझे वडील कसली तरी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची कोर्टातली केस बघतात. ते केसमध्ये ते नेहमी कोर्टामध्ये जाणं येणं त्यांचं चालू आहे. आणि मग त्यांना बराच तो प्रेशर असायचा, कोणतरी धमकी देऊन जा, कोणीतरी काहीतरी घेऊन जा, कुठेतरी सही घेऊन जा. मग मी थोडं थोडं इंटरेस्ट घ्यायला लागलो की काय आहे नक्की, काय प्रकरण आहे, भारतीय बौद्ध महासभेचं केस चालू आहे, ही केस नक्की कशाची आहे, कशाबद्दल आहे आणि नक्की कोर्टामध्ये काय चाललंय. मग ते म्हणाले तू पण येऊन बघत जा कोर्टामध्ये काय चाललंय. मी हार्डली एकवीस किंवा तेवीस वर्षाचा असेल. तेवीस वर्षाचा असल्यापासून मग मी त्या कोर्टामध्ये जाऊन काय बहस चालते काय, मी नाही मी मुद्दामच थोडा लांबून बोलतोय की आवाज कर्कश जाऊ नये म्हणून, म्हणजे आवाज अजून वाढवू नका, तो कर्कश जाऊ नये म्हणून मी थोडा लांबून बोलतो बस. तर हे सगळं बघत असताना मग माझ्या लक्षात आलं की माझे वडील मागच्या तीस वर्षापासून ही बाबासाहेबांची बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया वाचवण्यासाठी ज्या कोर्टामध्ये लढत होते ती नक्की कुणाला हवी आहे, ही नक्की कोण गिळंकृत करत आहे आणि या संस्थेवर अध्यक्ष म्हणून कुणाचा दावा होणार आहे आणि माझे वडील कुणाच्या विरोधात ही केस चौतीस वर्ष चालवतात. ही केस आजही तुम्ही इंटरनेटला गुगलला पी जी ज्योतिकर हे नाव टाका, पी जी ज्योतिकर हे नाव टाकल्यानंतर त्यांचा उल्लेख येतो की विश्व हिंदू परिषदेचे गुजरातचे उपाध्यक्ष, विश्व हिंदू परिषदेचे गुजरातचा उपाध्यक्ष या संस्थेवर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून येणार होता आणि म्हणून माझे वडील त्याच्या विरोधात ही केस बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची केस कोर्टामध्ये लढत होते. आणि विश्व हिंदू परिषदेचा या राष्ट्रीय अध्यक्ष या संस्थेचा होण्यासाठी याला सहकार्य कुणाचं असेल सांगा? सगळा पैसा, सगळी ताकद, कोर्टामध्ये मॅनेजमेंट सगळे कोण करून देत असेल सांगा?
नाही, आर एस एस तर आहे, पण आपल्यापैकी आपल्यापैकी जो माणूस संपूर्ण सनद पुरवायचं काम करत होता आणि या भारतीय बौद्ध महासभेचा राष्ट्रीय सल्लागार म्हणून राष्ट्रीय सल्लागार म्हणून तो काम करत होता, आजही चंद्रबोधी पाटील हा राष्ट्रीय अध्यक्ष स्वतःला लावतो.
भीमराव आंबेडकर.
त्याच्या ऑफिसचा पत्ता जरा बघा काय आहे, वन फोर इंचा हटमंच मुंबई. हा कुणाचा पत्ता आहे माहिती आहे तुम्हाला? हा रामदास आठवलेंचा पत्ता. जो माणूस मागच्या वर्षी बोलतो की बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म मजबुरीने स्वीकारला, तोच या संस्थेवर राष्ट्रीय सल्लागार म्हणून येऊ इच्छित होता. आणि माझे वडील ती केस लढत होते आणि मग त्याच्यात माझी एंट्री झाली. आणि मग मी माझ्या वडिलांना सांगितलं की नाही, ही केस आपण लढली पाहिजे, तुमच्या पाठीशी मी आहे. आणि मग वडिलांचा सहकार त्याच्यामध्ये कमी झाला आणि मीच ती केस लढू लागलो. दोन हजार दहाला मी अभ्यासच करत होतो आणि तेरा मध्ये माझ्या वडिलांना कोर्टानं प्रश्न विचारला, शेवटचा प्रश्न विचारला, तुम्हाला ही केस लढायची आहे की नाही लढायची? केस नाही लढायची आहे यासाठी पेट्या पेट्या घेऊन आमच्या घरी रामदास आठवले लोक पाठवत होते की केस नाही लढायची म्हणून सांगा. मी माझ्या वडिलांना सांगितलं, काही जरी झालं, आम्हाला आम्हाला परिवाराला गोळ्या जरी घालून ठार केलं तरी कोर्टामध्ये उभं राहून सांगायचं की मी ही केस लढणार म्हणजे लढणारच. आणि माझ्या डोळ्यासमोरची ही घटना आहे, कारण मी पार्टी नव्हतो, पार्टी माझे वडील होते. माझ्या वडिलांनी कोर्टाला सांगितलं की मी ही केस लढेन म्हणून. आणि मग कोर्टानं एक एकवीस जून दोन हजार तेराला हा निकाल दिला. कोर्टाच्या बाहेर पडल्यानंतर हार्डली माझं वय तेवीस वर्षाचं, मला यांचेच मी पदाधिकाऱ्यांचं नाव घेणार नाही, ही पदाधिकारी मला म्हणतात की हे सगळं राजरत्नने केलं, त्याच्या वडिलांना काही कळत नव्हतं, या राजरत्नने ही केस आमच्या आमच्या हाताशी तोंडाशी आलेला घास याने पळवून लावला, तुला आम्ही बाहेर बघून घेतो. मी बोललो तुला काय बघून घ्यायचं ते बघून घे. तेवीस वर्षाचं पोरग हे पोरा एवढं असेल, पण एवढ्या मोठ्या व्यवस्थेला मी त्यावेळेस लढा दिला. मग ही केस सुप्रीम कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टातही आम्ही जिंकलो. आणि बाबासाहेबांची बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया किती वर्ष केस चालली असेल कोर्टामध्ये? एकोणीसशे चोपन्न ला बाबासाहेबांनी ही संस्था निर्माण केली, छप्पन ला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं, त्यानंतर एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे नाईन्टीन सेव्हन्टी टू पर्यंत हे भैयासाहेबांनी ही ही संस्था राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून चालवली, परंतु त्यांनाही मान्यता मिळाली नाही. आणि मग एटी वन पासून ही के ही संस्था कोर्टामध्ये अडकून आहे. एटी वन ते दोन हजार पंधरा, चौतीस वर्ष ही संस्था कोर्टात अडकून होती. यापूर्वी कधीही भारतीय बौद्ध महासभेचं किंवा बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं असं उपक्रम तुम्हाला दिसले का? नाही दिसले. हे अचानक कुठून सुरू झाले? कारण आजपर्यंत ही संस्था कोर्ट कचेऱ्यांमध्ये अडकून होती, कोर्ट कचेऱ्यांमध्ये अडकून होती आणि मग ही कोर्टातून सोडवली. अशोक आंबेडकरांचं वय ज्यावेळेस ही संस्था कोर्टात गेली त्यावेळेस चौतीस वर्षाचे होते. चौतीस वर्षाच्या मुलानं ही संस्था त्यावेळेस कोर्टामध्ये जाब विचारला आणि निकाल येता येता ते सिक्स्टी फाय वर्षाचे झाले, पासष्ट. निकाल कधी आला? पासष्ट वर्षाला. पासष्ट वर्षाला येईपर्यंत त्यांचा एकदा अँजिओप्लास्टी होऊन गेलेली. निकाल आला दोन हजार पंधराला आणि दोन हजार सतराला त्यांचं निधन झालं. किती वर्ष मिळाले राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून? दोन वर्ष. दोन वर्ष मिळाले म्हणून माझी निवड झाली. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांची ही संस्था दोन हजार सतरा दोन हजार अठरा पासून मग आम्ही हिला बाहेर काढली, कोर्ट कचेऱ्यातून बाहेर काढली. आणि बाबासाहेबांनी ज्या मंचकावरनं या संस्थेचं निर्माण केलं होतं वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट, एकोणीसशे चोपन्न साली बाबासाहेब गेले होते. सत्तावीस देशांचं संघटन होतं त्यावेळेस, बौद्ध देशांचं संघटन वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट. त्या सत्तावीस देशांच्या परिषदेतून बाबासाहेब भारत भारतात आले आणि बाबासाहेबांच्या लक्षात आलं की सत्तावीस देश बौद्धांचे आज एकमेकांना सहकार्य करायला तयार आहेत, त्यात भारताचं एकही प्रतिनिधित्व नाही. आणि म्हणून भारतातले बौद्ध जर जगातल्या बौद्धांसोबत जोडायचे असतील तर आम्हाला भारतामध्ये बौद्धांची एक संस्था उभं करणं गरजेचं आहे. बघा, हे नाव जे वर लिहिलंय the Buddhist Society of India, हे नाव आम्हाला एवढं माहिती नाही, पण खालचं नाव आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भारतीय बौद्ध महासभा. बाबासाहेबांचं रजिस्ट्रेशन वरच्या नावाचं आहे. बाबासाहेबांनी भारतीय बौद्ध महासभा की माझ्या लोकांना इंग्लिश उच्चार करता येणार नाही म्हणून तुमच्यासाठी दिलं, पण जगातल्या लोकांना कळावं की भारतामध्ये जर कुठं बुद्धिस्ट आहेत आणि जर भारतातल्या बौद्धांसोबत संपर्क करायचा असेल तर मी ही संस्था निर्माण केलेली आहे. हे बाबासाहेबांचं या संस्थेमागचं निर्माण करण्याचा उद्देश होता की जपानमधनं जर भारतामध्ये कुणाला यायचंय तर तो कुणाला संपर्क करेल? Buddhist society of India. या उद्देशाने बाबासाहेबांनी संस्था निर्माण केली आणि वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट सोबत तिला अटॅच केलं, तिला संलग्न केलं. एकोणीसशे चोपन्न ला सत्तावीस देशांचं संघटन असलेलं वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट आज दोन हजार चोवीस साली एकशे अडतीस देशांपर्यंत पोहोचलेलं आहे. One thirty eight countries.
आम्ही अनेक पत्र पाठवली डब्ल्यू एफ बी ला की आम्ही तुमचे सदस्य आहोत, मग मग तुमच्या या कार्यक्रमांमध्ये, तुमच्या कॉन्फरन्सेसमध्ये आम्हाला का बोलवलं जात नाही? आमची पत्र, आमची ईमेल्स त्यांच्यापर्यंत जातच नव्हती. आणि मग आमचे एक पुण्यामधले सहकारी आहेत, गव्हर्नमेंट ऑफिसर असल्यामुळे मी त्यांचं नाव घेणार नाही, त्यांनी सांगितलं की थायलंडमध्ये संयुक्त राष्ट्राची परिषद होते आहे, आम्ही आमच्यातला एक डेलिगेट कमी करतो, तुम्ही आमच्यासोबत या आणि तुम्हाला वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टच्या ज्या ऑफिसला जायचंय तिकडे आम्ही तुम्हाला घेऊन जातो. म्हणलो ठीक आहे. आणि मग मी सगळी कागदपत्र भारतातनं या कोर्टातली सगळी कागदपत्र घेतली, बाबासाहेबांचं रजिस्ट्रेशन घेतलं, सगळं घेतलं आणि मग आम्ही त्या वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टच्या हेडक्वार्टरला पोहोचलो. त्यांना मी सांगितलं की ज्यावेळेस वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टची स्थापना होत होती त्या स्थापनेच्या कार्यक्रमात बाबासाहेब आंबेडकर सामील होते भारताच्या वतीनं. भारतानं बाबासाहेब आंबेडकरांना पाठवलं होतं की जा बौद्धांचं बौद्धांची एक मोठी परिषद, जागतिक परिषद भरते आहे आणि भारताच्या वतीने बौद्ध धर्मावर बोलण्यासाठी आमच्याकडे कोणीही विद्वान नाही आणि तुमचा बौद्ध धर्माचा अभ्यास गाढा आहे, त्यामुळे तुम्ही भारताच्या वतीने जा. बाबासाहेब ऍज अ मिनिस्टर, मंत्री म्हणून बाबासाहेब वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टच्या कार्यक्रमाला गेले होते. मी ही माहिती त्यांना दिली की या संस्थेचे संस्थापक तुमच्या स्थापनेमध्ये आहेत, स्थापने स्थापना करत असताना बाबासाहेब उपस्थित आहेत, मग आता त्यांच्या या संस्थेला तुम्ही का बोलवत नाही? मग त्यांनी सगळा रेकॉर्ड चेक केला. रेकॉर्ड चेक करून बघितलं की अरे हो, ही संस्था तर आमच्या सोबत कधीपासून जुडून आहे, मग आत्ताच आपण या संस्थेला का बोलवत नाही आहोत? मग त्यांनी सगळा रेकॉर्ड चेक करून सांगितलं की बाबासाहेब असेपर्यंत बाबासाहेब असेपर्यंत तुम्ही याची जी वार्षिक शुल्क आहे ते भरत होता. बाबासाहेब गेल्यानंतर त्या संस्थेपर्यंत त्या संस्थेचं कोणी शुल्क भरलं नाही. काही वर्ष आम्ही वाट बघितली, काही वर्ष आम्ही पत्रही पाठवलं, पण तुमच्याकडून आमच्याकडे कोणच आलं नाही. आणि मग आम्हाला वाटलं आता ही संस्था अस्तित्वात नाही, म्हणून आम्ही या संस्थेचं नोंदणी, या संस्थेचं आमच्याकडे असलेला मेंबरशिप ही आम्ही रद्द करून टाकली. मी सांगितलं नाही, तुमचे जे काही पैसे असतील ते मला सांगा, मी तुम्हाला भारतात गेल्या गेल्या ते पैसे पाठवतो. आणि त्यांची फीस डॉलर्समध्ये, म्हणजे आज त्यांचा एक डॉलर म्हणजे आज आपले नाईन्टी एट रुपीज, शंभर रुपये. त्यांनी सांगितलं एवढ्या वर्षाचे जवळपास चौतीस पस्तीस वर्षाची फीज, एवढी डॉलर्स तुम्हाला कसे शक्य होईल?
आणि मग त्यांनी एक स्पेशल मीटिंग घेतली, रिझॉल्युशन पास केला की आपण तुम्ही आमचे जुने मेंबर आहात म्हणून आम्ही तुम्हाला एवढी फीस आकारणार नाही, मागच्या पाच वर्षाची फीस तुम्ही भरा आणि मग आम्ही तुमचं रजिस्ट्रेशन पुन्हा सुरू करू. भारतात आल्यानंतर जे काही पैसे त्यांचे होते ते सगळे त्यांच्या खात्याला जमा केले आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं बंद झालेलं नोंदणी, बंद झालेली, रद्द झालेली मेंबरशिप ही पुनर्जीवित केली. आणि दोन हजार अठरा साली पहिल्यांदा त्यांचं पुन्हा बाबासाहेबांनंतर पहिल्यांदा आम्हाला त्यांचं आमंत्रण आलं की आमची दोन हजार अठराला जागतिक बौद्ध परिषद भरते आहे, तुम्हीही त्या परिषदेला या. आता त्यापूर्वी मी दोन ते तीन संयुक्त राष्ट्राच्या परिषदा अटेंड केल्या होत्या, त्यामुळे मला माहित होतं की परिषदा कशा चालतात. आणि मग मी विचार केला की या परिषदेमध्ये आपण नुसतं बघ्याची भूमिका घ्यायची नाही, तर आपण भारताच्या वतीनं सगळ्या जगासमोर भारताची भूमिका तिथे मांडायची, भारतातल्या बौद्धांची भूमिका तिथे मांडायची. आणि म्हणून मी त्यांना सुरुवातीलाच मेल केला की मला माझं प्रेझेंटेशन, माझं जे काही भाषण आहे ते करण्यासाठी मला वेळ मिळाला पाहिजे. आणि मग ती परिषदेमध्ये मला चार मिनिटाची वेळ मिळाली. आता एकशे अडतीस देश, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या देशाचं प्रेझेंटेशन करायचं आहे, त्यात ते किती लोकांना वेळ देणार आहेत? म्हणून त्यांनी मला चार मिनिटाचा वेळ दिला. त्या परिषदेला गेल्यानंतर मी काय बघतोय, भारताच्या वतीनं मी त्यांची ती अटेंडन्सची यादी होती, प्रत्येक देशाची आधी नाव लिहिली होती, मग त्या देशाचे नाव कोण कोण आले त्या देशातनं. मी बघितलं, चला इंडियातले बघूया कोण कोण आले, म्हणून इंडियाचं पान पलटलं, पहिल्याच नंबरवरती तिवारी, त्रिपाठी, भट, कुलकर्णी. मी बोललो, हे भारतातले बौद्ध, हे आहेत भारतातले बौद्ध. मी ती भारतात मी त्या यादीचा फोटोही घेतला की भारतातल्या लोकांना सांगावं की भारताच्या बाहेर बौद्ध म्हणून स्वतःला कोण करून घेत आहे. एक व्यक्ती भारतातला तर असा होता की त्याने ती शेंडी पण ठेवून आला होता. आता त्या ब्राह्मणाला वाटत असेल चार दिवसाच्या कॉन्फरन्ससाठी मी ही चाळीस वर्षापासून वाढवलेली शेंडी का कापू, म्हणून मी तो शेंडी सकट आला होता बौद्ध धर्माच्या परिषदेला. मी तुला हा अँटीनाधारी आमच्या आमच्या परिषदेत काय करतोय. अजून एक मी व्हिडिओ केला होता दोन हजार अठराला, जसं आता भंतेंनी सांगितलं की त्रिशरण पंचशीलला उठा, त्याच पद्धतीने संपूर्ण मोठाच्या मोठा सभागृह वर वंदना सुरू आहे, अख्खा सभागृह उठून सभागृहामध्ये वंदना घेत आहे. आता भारतातल्या बौद्ध म्हणून जो गेलाय तो पायावर पाय टाकून बसून आहे. मी दाखवलं बघा, आणि त्याचं नाव काय, राय.
जसं आज तुमची ती फिल्म इंडस्ट्री मधली ती राय कोण, ऐश्वर्या राय, ब्राह्मणच आहे ना ती, केरला का साऊथ इंडियन ब्राह्मण. ती राय नावाची ब्राह्मण बाई पायावर पाय टाकून बसून आहे, पण ती उठली नाही. ही लोक भारताच्या बाहेर जाऊन
जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
यही भारत की शान है, यही भारत की शान है. जय हो.
मान्यवरांचं पाहुण्यांचं स्वागत, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आपल्या सर्व मान्यवरांचं, पाहुण्यांचं या पवित्र संसदीय सभा, भारतीय बौद्ध महासभा मोहोळ तालुका अध्यक्ष प्रमुख
अरुण भोसले याही पत्रकार महोदयांचं या ठिकाणी आगमन आहे. त्याचबरोबर कवी, साहित्यिक, लेखक सन्माननीय बाळासाहेब जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र, आपल्या सर्वांशीच आपण ज्येष्ठ श्रेष्ठच आहात, पण आपल्या सर्वांशीच माझा परिचय आहेच असं नाही. आपण ही बायोडाटा दिला तर आपलंही शाब्दिक स्वागत मला करणं सुलभ होईल. केला दिला असं दिलदार नेतृ- नेतृत्व तो देता चल खुदा तुझे देगा याप्रमाणे दानशूर व्यक्तिमत्व राजाभाऊ खरे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आदरणीय आपणा सर्वांचं युवा श्रद्धास्थान डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब, आपणास नम्र विनंती आहे की आपण दिलदार व्यक्तिमत्वाचा सन्मान या ठिकाणी करावा. माननीय राजाभाऊ खरे यांचा सन्मान राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या वतीने होतोय.